आज आपण बनवणार आहोत तोंडाला पाणी आणणारा eggless strawberry cheesecake. Recipe इतकी सोपी की तुम्ही प्रत्येक वीकेंडला हा बनवणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी एका बाउलमध्ये बारा डायजेस्टिव्ह बिस्किट घेतले आहेत. आता हे बिस्किट आपण हातानेच बारीक करून घेऊया. बघा या पद्धतीने बिस्किट बारीक झाल्यानंतर आता यामध्ये मी सहा चमचे मेल्टेड बटर घालत आहे. बटर घातल्यानंतर चमच्याने आपण हे सर्व नीट मिक्स करून घेऊ. आता हा तयार झालेला बिस्किटचा चुरा आपण केक टिनमध्ये टाकून घेऊ आणि त्याला चमच्याने असं एकसारखं दाबून त्याचा बेस तयार करून घेऊ. चमच्याने व्यवस्थित प्रेस करत आपल्याला हा चुरा व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने आता आपला हा चीज केकचा बेस छान तयार झाला आहे. आता याला आपण फ्रीजमध्ये दहा मिनिटांसाठी सेट करायला ठेवून देऊ. त्यानंतर एका बाउलमध्ये मी तीस ग्रॅम क्रीम चीज घेतला आहे. त्यामध्ये अर्धा कप कंडेन्स मिल्क टाकून घेऊ, पाव कप हेवी क्रीम टाकून घेऊ, एक चमचा कॉर्नस्टार्च, एक चमचा व्हॅनिला इसेन्स. आता याला आपण व्यवस्थित फेटून घेऊ. हे मिश्रण फक्त एकजीव होईपर्यंत याला चांगलं फेटून घ्या. बघा किती छान बॅटर तयार झालं आहे. आता आपलं बॅटर फेटून झालं आहे. आता आपण काय करू, एक फॉईल पेपर घेऊ आणि त्यावर हा केकचा टिन ठेवून घेऊ आणि केक टिनला आपण ॲल्युमिनियम फॉईलने कव्हर करून घेऊ याप्रमाणे. आता तयार केलेलं चीज केकचं फिलिंग आपण या बेसवर हळूवारपणे ओतून घेऊ. तुम्हाला कोणता फ्लेवरचा चीज़केक खूप आवडतो हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता हे चीज केकचं फिलिंग आपण व्यवस्थित यामध्ये पसरून घेऊ. आपल्याला हळूवारपणे हा वरचा भाग एकसारखा बनवून घ्यायचा आहे. बघा या प्रकारे. आता या बेकिंग डिशमध्ये मी थोडं गरम पाणी टाकलं आहे आणि यामध्येच आपण हा केक टिन ठेवून घेणार आहे. या प्रोसेसला वॉटर बाथ म्हणतात. यामुळे चीज़केक हळूहळू आणि एकसारखा बेक होतो. आता ओव्हन मी एकशे साठ डिग्रीवर प्रीहीट केलेला आहे. यामध्ये आता हा मी चीज़केक पंचेचाळीस मिनिटं बेक करणार आहे. बघा किती सुंदर आपला चीज़केक बेक झाला आहे. कडेने अशा कडा सुटल्या म्हणजे आपला चीज़केक छान बेक झाला आहे. आता आपण याला चार तासासाठी गार करायला ठेवू. आता इथं पॅनमध्ये मी एक कप स्ट्रॉबेरी घेतली आहे आणि त्यामध्ये एक कप साखर टाकून घेत आहे. आता याला आपण मध्यम आचेवर जोपर्यंत स्ट्रॉबेरी मऊ होत नाही आणि सॉस पण घट्ट होत नाही तोपर्यंत याला शिजून घेऊ.
बघा, आपला स्ट्रॉबेरीचा सॉस खूप छान आता घट्ट होत आला आहे. बघा याप्रमाणे. आता याला आपण एका बाउलमध्ये गार करण्यासाठी काढून घेऊ. यामध्ये अशी उभी चिरलेली स्ट्रॉबेरी टाकून घेऊ आणि ती व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपला हा वरती टाकण्यासाठी स्ट्रॉबेरीचा टॉपिंग रेडी आहे. आता आपला चीज़केक पण गार झाला आहे. आपण सुरीच्या सहाय्याने कडेने थोडंसं त्याला असं कट करून घेऊ, म्हणजे चीज़केक व्यवस्थित निघेल. आता आपण चीज़केक डिमोल्ड करून घेऊ. किती छान झालाय चीज़केक. आता आपला स्ट्रॉबेरीचा सॉस आपण याच्यावर गार्निश करून घेऊ. बघा किती सुंदर कलर दिसतोय स्ट्रॉबेरीचा.
हा बघा, आपला perfect creamy eggless bake strawberry cheesecake तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.